यंदाचा कुंभमेळा काही महत्त्वाच्या गोष्टींमुळे चर्चेत आला. योगी आदित्यनाथ, अमित शहा यांनी कुंभमेळ्याला उपस्थिती लावणं, एका पाठोपाठ एक झालेल्या चेंगराचेंगरीच्या दुर्दैवी घटना, सोनेरी डोळ्यांच्या मुलीची लोकप्रियता, IIT बाबा आणि त्याची हेलावून टाकणारी स्टोरी आणि साधूच्या वेशात दिसलेली अभिनेत्री mamta kulkarni. खरं तर 90च्या दशकात बॉलिवूडवर अधिराज्य गाजवणाऱ्या ममता कुलकर्णीला आखाड्याची दीक्षा देण्यात आली. ही दीक्षा देण्यात आली होती किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर laxmi tripathi यांच्याकडून. मात्र ममताला अशी दीक्षा देणं अनेक साधूंना काही पटलं नाही. यावरून अनेक विरोधाचे सूर उमटू लागल्यानंतर अखेर laxmi narayan tripathi आणि mamta kulkarni यांची किन्नर आखाड्यातून हकालपट्टी करण्याचा मोठा निर्णय आज घेण्यात आला. त्यामुळे नेहमी चर्चेत राहणारा किन्नर आखाडा आता बंद होणार की काय अशी चर्चा देखील सुरू झाली. म्हणूनच कुंभमेळ्यातील हा किन्नर आखाडा नेमका काय असतो, डान्सर, समाजसेविका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या laxmi tripathi किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर कशा झाल्या, mamta kulkarni यांच्यामुळे संपूर्ण किन्नर आखाडाच पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात कसा सापडलाय त्याचीच ही सविस्तर कहाणी. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. कुंभमेळ्याच्या अनेक बातम्या कानावर पडत असताना आखाडा हा शब्द आपण अनेकदा ऐकलेला असतो. या आखाड्यात साधू संत असतात. आखाड्यांची स्थापना आधी शंकराचार्यांनी हिंदू धर्माच्या संरक्षणासाठी तशी केली होती. साधूंनी धर्म, शस्त्र आणि शस्त्रविद्या आत्मसात करून समाजाचं मार्गदर्शन करावं हा त्यामागचा तसा प्रमुख उद्देश होता. भारतात 1913 महत्वाचे आखाडे असून त्यांना मान्यताही देण्यात आली आहे आणि त्यांची वेगवेगळी नावं देखील आहेत. पण 2016ला एक ऐतिहासिक घटना घडली. या आखाड्यात एका 14व्या आखाड्याचा समावेश करण्यात आला, ज्याचं नाव होतं किन्नर आखाडा. ट्रान्सजेंडर समाजाला हिंदू धर्मात सहभागी करून घेण्यासाठी संस्थात्मक ऋषी अजय यांनी महत्वाची भूमिका बजावली होती आणि अखेर 2016ला हा स्वतंत्र आखाडा तयार झाला, ज्याचं महामंडलेश्वर हे महत्वाचं पद देण्यात आलं laxmi narayan tripathi यांना. खरं तर laxmi narayan tripathi हे तेव्हा तसं बरंच चर्चेत असणारं नाव. ठाणे जिल्ह्यातील एका ब्राह्मण कुटुंबात जन्मलेल्या लक्ष्मी यांनी नृत्य या विषयात व्यावसायिक शिक्षण घेतलं होतं. यासोबतच त्यांनी भरतनाट्यमध्येही पोस्ट ग्रॅज्युएशनची डिग्री घेतली होती. सामाजिक कार्याच्या माध्यमातून त्यांचं नाव फोकसमध्ये येऊ लागलं. मी हिजडा मी लक्ष्मी हे त्यांचं पुस्तक तेव्हा तुफान व्हायरल झालं होतं. सच का सामना, दस का दम या शो मधून तसंच बिग बॉस हिंदीच्या 5व्या सीझनमुळेही laxmi tripathi हे नाव चांगलं चर्चेत आलं होतं. मात्र एकदमच त्यांनी या सगळ्याचा त्याग करून किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर पदाची दीक्षा घेतल्यामुळं तेव्हा बऱ्याच जणांनी आश्चर्यही व्यक्त केलं होतं. 2 मे 2016 साली अजय दास यांनी laxmi narayan tripathi यांना महामंडलेश्वर बनवलं. खरं तर तेव्हा देखील सर्वच्या सर्व 13 आखाड्यांनी तृतीय पंथांच्या नव्या आखाड्याला विरोध केला होता. किन्नर आखाड्याचं कोणतंही अस्तित्व सनातन परंपरेत नाही, त्यामुळं या आखाड्याला स्वतंत्र दर्जा द्यायचा आजही इतर आखाड्यांचा विरोध आहे. किन्नर समाजातील अनेकांनी मुस्लिम धर्म स्वीकारलेला असतो, त्यामुळं हिंदू धर्म भ्रष्ट होईल आणि कुठल्याच धर्मग्रंथात किन्नर समाजासाठी स्वतंत्र आखाड्याची नोंद नसल्यामुळे या आखाड्याला आजही तशी दुय्यम वागणूक दिली जाते. मात्र प्रत्येक कुंभमेळ्याच्या वेळेस हा आखाडा सर्वांच्या चर्चेचा विषय असतो.
त्यात laxmi narayan tripathi यांनी देखील हा आखाडा खूप उत्तम पद्धतीने चालवला होता. पण यंदाच्या कुंभमेळ्यात laxmi narayan tripathi यांनी एक मोठा निर्णय घेतला. त्यांनी बॉलिवूडमधील प्रसिद्ध अभिनेत्री mamta kulkarni हिला महाकुंभ मेळ्यात किन्नर आखाड्यामध्ये महामंडलेश्वर म्हणून दीक्षा दिली. तसंच ही दीक्षा देण्यात आल्यानंतर तिचं नाव बदलून श्रियामाई ममता नंदगिरी असं नवीन नाव देखील दिलं. मात्र या गोष्टीचा खटका उडाला आणि सगळ्यांनीच या गोष्टीला जोरदार विरोध करायला सुरुवात केली. पहिलं म्हणजे mamta kulkarni या एक महिला असताना त्यांना किन्नर आखाड्याचं महामंडलेश्वर कसं बनवण्यात आलं? देशद्रोही कारवाईबाबत आधीच तिच्यावर गुन्हा असताना तिला कोणालाही न विचारता हा दर्जा का देण्यात आला? आणि असं उठसूट कुणालाही जर दीक्षा देण्यात आली तर हिंदू धर्माचं काय, असे अनेक आक्षेप घेत laxmi tripathi यांना साधू संतांनी आणि इतर आखाड्यातील महामंडलेश्वरांनी खडे बोल सुनावले. या प्रकरणाला इतकी हवा मिळाली की अखेर महामंडलेश्वर laxmi tripathi आणि mamta kulkarni यांची किन्नर आखाड्यातून हकालपट्टी करण्यात आली. किन्नर आखाड्याचे संस्थापक आचार्य ऋषी यांनी स्वतः एक पत्र काढून याबाबतची घोषणा केली. हे पत्र काढताना त्यांनी laxmi tripathi यांच्यावर अनेक गंभीर आरोप देखील केले. किन्नर आखाड्याच्या विरोधात आता मोठ्या प्रमाणावर विरोधाचा सूर देखील उमटू लागला. त्यामुळे हा आखाडा बंद होणार असल्याच्या चर्चा देखील सुरू झाल्या. पण सध्या तरी laxmi tripathi यांना आखाड्यातून काढल्यामुळे यंदाचा कुंभमेळा पुन्हा एकदा हायलाइटमध्ये आलाय. पण या सगळ्या प्रकरणावर laxmi tripathi आणि त्यांचे किन्नर आखाड्यातील सहकारी नेमकी काय भूमिका घेतील ते पाहणं देखील या ठिकाणी महत्त्वाचं असणार आहे. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.